भैया पूर्ण दाखव, शासनाला दाखवायचं आपल्याला परिस्थिती दाखवायची.
काढ लय मोठा पाणी ते.
पकड पकड पकड.
कुठे मासा होता का?
पाण्यामध्ये 800 200 पाहिजे.
अरे
पळा लवकर, आता आला लवकर. ये बा आणा दादा.
आता जाऊ.
ये बा ना.
कमी करते.
सारंगपूर गावची भयानक परिस्थिती बघा. या शेतकरी लोकांना कशा परिस्थितीमध्ये गावामध्ये यावं लागतंय. हा मुख्य रस्त्यावरील सारंगपूर आणि नरसापूर या दोन गावांना जोडणारा पूल आहे. बघा, हे शेतकरी लोक कोणत्या परिस्थितीत गावात येण्यासाठी धडपड करतायत. बघा, लहान लेकरं ट्रॅक्टरमध्ये आणावं लागतायत. बघा, ह्या शासनानं काय परिस्थिती आहे. काढ चांगलं लंब काढू.